बावीस जानेवारीला राम मंदिराचं लोकार्पण होणार आहे. देशभरात या सोहळ्याची जय्यत अशी तयारी सुरू झाली आहे. एक से बढकर एक सेलिब्रिटी, नावाजलेले व्यक्तिमत्व ते अनेक कारसेवकांना निमंत्रण पाठवण्यात आली आहेत. सोबतच या सगळ्यांसाठी काही कडक असे नियम सुद्धा तयार करण्यात आलेत. हो, या कार्यक्रमासाठी कोणता ड्रेस कोड फॉलो करायचा आहे, इथपासून ते मंदिरात प्रवेश करताना कोणत्या गोष्टी न्यायच्या आहे आणि कोणत्या गोष्टी अजिबात न्यायच्या नाही, अशा सगळ्यांची एक रूल लिस्टच तयार करण्यात आली आहे. समारंभ सुरळीत पार पडावा यासाठीच सुरक्षेचा विषय लक्षात घेऊन हे सगळे नियम बनवण्यात आलेत. कोणते आहेत पाहूयात. रामलल्लांच्या अभिषेक दिनी राम मंदिरात प्रवेश करणाऱ्यांना मोबाईल फोन, पाकिट, कोणतंही गॅजेट, इयरफोन किंवा रिमोटच्या चाव्या यांसारख्या वस्तू घेऊन जाण्याची परवानगी नाही आहे. तर संतांच्या मोठ्या छत्र्या, ब्लँकेट्स, बॅग्स, पूजेसाठीच्या वैयक्तिक मूर्ती, गुरुपादुका यांना सुद्धा कार्यक्रमस्थळी मनाई करण्यात आलेली आहे. रामलल्लाचा अभिषेक दुपारी साडेबारा वाजता होणार आहे. त्यामुळे सगळ्या पाहुण्यांना सकाळी अकराच्या आधीच मंदिरात प्रवेश दिला जाणार आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं जर एखाद्या संतांसोबत किंवा आध्यात्मिक गुरुसोबत सुरक्षा कर्मचारी असतील तर त्यांना सुद्धा कार्यक्रम स्थळाच्या बाहेरच थांबावं लागेल. निमंत्रण पत्रिकेवर ज्या व्यक्तींचं नाव असेल त्यांनाच मंदिरात प्रवेश दिला जाईल आणि ते लोक जे ड्युटीवर असतील त्यांच्यासोबत आलेल्या सेवकांना किंवा शिष्यांना कार्यक्रमाच्या ठिकाणी बिलकुल परवानगी नसणार आहे. तर या कार्यक्रमाचे मुख्य यजमान पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जेव्हा मंदिर परिसरातून बाहेर पडतील त्यानंतरच संतांना दर्शन घेण्याची परवानगी असेल. आता राहिला प्रश्न ड्रेस कोडचा. राम मंदिराच्या उद्घाटनावेळी पारंपरिक भारतीय पोशाख परिधान करायचा आहे. पुरुषांसाठी धोतर, गमछा, कुर्ता पायजमा आणि स्त्रियांसाठी सलवार सूट किंवा साडी ठरवण्यात आली आहे. असं असलं तरी एक गोष्ट आवर्जून सांगावी लागेल, ती म्हणजेच राम मंदिर ट्रस्टने कोणताही ड्रेस कोड अजून तरी लागू केलेला नाहीये. म्हणजे हा केवळ कार्यक्रमाच्या दिवशीचा ड्रेस कोड असणार आहे.